सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
दिनांक 4 जुलै 2025 रोजी सजनपुरी भागातील श्री कानोबा महाराज मित्र मंडळ व जय मा अंबे सेवा ग्रुपचे 20 कार्यकर्ते खामगाव येथून अमरनाथ यात्रेसाठी रवाना झाले. या प्रसंगी माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांनी अमरनाथ यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांचा शाल, टोपी देऊन व पुष्पहार घालून सत्कार केला. तसेच या भाविकांना फराळ पाकिट व आकर्षक छत्र्यांचे वितरण करून त्यांना प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पंजाबराव दादा देशमुख, विदर्भ हौशी कबड्डी असोसिएशनचे सचिव अशोक बापू देशमुख, तुषार चंदेल, केशव कापले, संजय बेनिवाल यांच्यासह सज्जनपुरी भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.